नमस्कार मंडळी, तुमचा सर्वांचा लाडका YouTuber कोकणी सनी. तुम्हाला मी माहितीच असेल, सर्वांचा लाडका कोकणी सनी परत या कोकण नगरीमध्ये या मंगलमय वातावरणामध्ये तुमचं या कोकणात सहर्ष स्वागत करतो. मंडळी, तुम्ही सर्वजण कसे आहात? आशा करतो तुम्ही सर्वजण ठीक असाल. आणि चॅनलवरती कोण प्रथमच असाल तर चॅनलला लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि माझ्या चॅनलची लिंक त्या आहे ती शेअर करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहतील. आणि साईडला जे बटन आहे ते ते दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओ पोचतील आणि पाहायला मिळतील. मंडळी, खरं बोलायला झालं तर काल आमच्या आशिवला देवी पंडववाडी आमच्या मंदिरामध्ये गोकुळाष्टमी ही मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही साजरीकरण केलं आणि आमचं कलापथक जाखडी नृत्य ते पण आम्ही साजरी सादरीकरण केलं. ते पण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटेल. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा विसरू नका. आणि तुम्हाला माहीतच असेल मंडळी, आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप ठिकाणी बलात्काराचे प्रकरण खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहेत, ते तुम्हाला बघायला भेटतातच आहेत. तर हा आला कुठंतरी घालावा शासनाने, हे शासनाला मी हे सरकारला एक विनंती करतो. आणि एक सुरक्षा कवच हे महिलांना आणि जे लहान लहान मुले आहेत त्यांना जसं म्हणजे आपले स्वतःचे संरक्षण हे स्वतःच करतील आणि स्वतःची काळजी स्वतः घेतील. कारण का मंडळी, शासनाने जर न्याय नाही दिला तर पुढची जन्माला येणारी पिढी हा थोडा विचार करेल. आताचा पालकवर्ग आणि नागरिक आपल्या मुलांना म्हणजे शाळेत वगैरे पाठवताना हजारो वेळा विचार करतात की पाठवायचं की नाही ते. पण अशी वेळ त्यांच्यावरती येऊ नये आणि ह्या प्रकरणाला वेळेतच म्हणजे हाताबाहेर जायच्या अगोदर वेळेतच आळा घालावा ही मी शासनाला विनंती करतो. आणि कारण की आता चार वर्षाच्या मुलीवरील जर बलात्कार होत असेल तर मग अठरा वर्षावरील मुलींनी काय करावं, हा पण नागरिकांना म्हणजे प ग्रामस्थांना प्रश्न पडतो. तर आपला पालकवर्ग पण आपल्याला म्हणजे आपल्या जे लहान लहान मुले आहेत त्यांना शाळेत वगैरे पाठवताना हजार हजार वेळेला विचार करतात. तर मंडळी, हा आळा कुठेतरी थांबावा आणि एक स्त्रियांना एक सुरक्षा कवच हे मिळावं. आणि तुम्हाला माहितीच असेल का रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पण एक आपल्या गावावरून म्हणजे एक खाजगी म्हणजे खाजगी हॉस्पिटलमध्ये करणारी एक एकोणीस वर्षाची मुलगी ती आपल्या घरातून सालू स्टॉपला ती जात होती, पण ती सालू स्टॉपला न जाता ती चंपक मैदान जो हॉल होता तिथं ती बेशुद्ध अवस्थेमध्ये ती सापडली. तर हे प्रकरण आपल्या महाराष्ट्रामध्ये तर आपल्या कानाकोपऱ्यामध्ये खूप प्रकार वाढतं आहे. तर पोलीस म्हणजे पोलीस वगैरे आहेत त्यांनी पण याची काळजी घ्यायची, कारण का लहान लहान मुले हे हे फिरतच असतात. परत अठरा वर्षावरील मुली वगैरे कामावर वगैरे जात असतात. तर एक त्यांना एक सुर सुरक्षा कवच म्हणून एक काहीतरी न्याय मिळावा हे मी एक शासनाला मी सांगू इच्छितो. आणि एक एक ग्रामस्थ म्हणून मी पण एक सांगतो की काहीतरी लवकरात लवकर त्यांना एक न्याय मिळावा, हेच मी शासनाला मी तर सांगतो. आणि तर आता मंडळी मी ते थांबतो आहे. आता कालचा गोकुळाष्टमीचा एक भाग वन मी इथं आता शेअर करतो तुम्हाला, इथं सेंड करतो आहे. व्हिडिओ मला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. तुम्हाला आमचा आशिवला देवी कलापथक हे जाखडी नृत्य हवं असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आम्हाला भेट द्या. आणि आता मी इथं थांबतो आहे, आता हा व्हिडिओ इथं सेंड करतो.
A few moments later.
Morya Morya मी बाळताने, मोरया मोरया मी बाळताने, तुझी मी सेवा करू काय जाणे, तुझी मी सेवा करू काय जाणे. अन्याय माझे, अन्याय माझे कोट्यानुकोटी, मोरेश्वरा तू घाल पोटी, मोरेश्वरा तू घाल पोटी. आ आ आ आ सप्त सुरांच्या तालात गाऊया, सप्त सुरांच्या तालात गाऊया, नमन वंदुया देवा वंदुया, नमन वंदुया देवा वंदुया.
पहिले नमन वंदू धरणी मातेला, दुसरे नमन वंदू सात सूर्याला.
दुसरे नमन वंदो सातया सूर्याला, दुसरे नमन वंदो सातया सूर्याला.
पहिले नमन वंदू धरणी मातेला, दुसरे नमन वंदू सात सूर्याला.
दुसरे नमन वंदो सातया सूर्याला, दुसरे नमन वंदो सातया सूर्याला.
सोमा देवाचे चरण धरुया, सोमा देवाचे चरण धरुया.
नमन वंदुया देवा, नमन वंदुया, नमन वंदुया देवा, नमन वंदुया.
सप्त सूराच्या तालात गाऊया,
सप्त सूराच्या तालात गाऊया. नमन वंदुया देवा, नमन वंदुया, नमन वंदुया देवा, नमन वंदुया.
तिसरे नमन वंदू गणपती देवाला, चौथे नमन वंदू चौथीच्या संघाला.
चौथे नमन वंदो चौथीच्या संघाला, चौथे नमन वंदो चौथीच्या संघाला.
तिसरे नमन वंदू गणपती देवाला, चौथे नमन वंदू चौथीच्या संघाला.
चौथे नमन वंदो चौथीच्या संघाला, चौथे नमन वंदो चौथीच्या संघाला.
देवाचे चरण धरुया, देवाचे चरण धरुया.
नमन वंदुया देवा, नमन वंदुया, नमन वंदुया देवा, नमन वंदुया. सोनाच्या तालात गाऊया, सोनाच्या तालात गाऊया. नमन वंदुया देवा, नमन वंदुया, नमन वंदुया देवा, नमन वंदुया.
पाचवे नमन वंदो पाची पांडवांना, सहावे नमन वंदो सावळ्या विठोबाला.
सहावे नमन वंदो सावळ्या विठोबाला, सहावे नमन वंदो सावळ्या विठोबाला.
पाचवे नमन वंदो पाची पांडवांना, सहावे नमन वंदो सावळ्या विठोबाला.
सहावे नमन वंदो सावळ्या विठोबाला, सहावे नमन वंदो सावळ्या विठोबाला.
अधिष्ठा देवीचे चरण धरुया, अधिष्ठा देवीचे चरण धरुया.
नमन वंदुया देवा, नमन वंदुया, नमन वंदुया देवा, नमन वंदुया. सोनाच्या तालात गाऊया, सोनाच्या तालात गाऊया. नमन वंदुया देवा, नमन वंदुया, नमन वंदुया देवा, नमन वंदुया.
सातवे नमन वंदो साती असराना, आठवे नमन वंदो गोकुळच्या कृष्णाला.
आठवे नमन वंदो गोकुळच्या कृष्णाला, आठवे नमन वंदो गोकुळच्या कृष्णाला.
सातवे नमन वंदो साती असराना, आठवे नमन वंदो गोकुळच्या कृष्णाला.
आठवे नमन वंदो गोकुळच्या कृष्णाला, आठवे नमन वंदो गोकुळच्या कृष्णाला.
आशिवला देवीचे चरण धरुया, आशिवला देवीचे चरण धरुया.
नमन वंदुया देवा, नमन वंदुया, नमन वंदुया देवा, नमन वंदुया. सूराच्या तालात गाऊया, सूराच्या तालात गाऊया. नमन वंदुया देवा, नमन वंदुया, नमन वंदुया देवा, नमन वंदुया.
रेणुका मातेचा बाळ परशुराम, रेणुका मातेचा बाळ परशुराम.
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 रोगी जामदग्नीचा पुत्र परशुराम,
रोगी जामदग्नीचा पुत्र परशुराम,
रोगी जामदग्नीचा पुत्र परशुराम.
जामदग्नीचा पुत्र परशुराम.
आपल्या पित्याने वरा तो दिला, आपल्या पित्याने वरा तो दिला.
आपल्या पित्याने वरा तो दिला, आपल्या पित्याने वरा तो दिला.
आपल्या पित्याने वरा तो दिला,
आपल्या पित्याने वरा तो दिला, आपल्या पित्याने वरा तो दिला.
कोण होणार नाही याची लोकाला,
होणार नाही याची लोकाला,
होणार नाही या
होणार नाही
शंकराचा भक्त निराळा, शिवशंकराचा भक्त निराळा.
शिवशंकराचा भक्त निराळा, शिवशंकराचा भक्त निराळा.
शिवशंकराचा भक्त निराळा, शिवशंकराचा भक्त निराळा.
शिवशंकराचा भक्त निराळा, शिवशंकराचा भक्त निराळा.
दर्शन घेण्या चालले चालले कैलासाला हो.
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 घेण्या चालले चालले कैलासाला, दर्शन घेण्या चालले चालले कैलासाला.
दर्शन घेण्या चालले चालले कैलासाला, दर्शन घेण्या चालले चालले कैलासाला हो.
शिवशंकर बोले हो बाळा बोले हो बाळाला.
शिवशंकर बोले हो बाळा बोले हो बाळाला.
शिवशंकर बोले हो बाळा बोले हो
शिवशंकर बोले हो बाळा बोले हो बाळाला.
बोला तो लाडो नको मी जातो मी गावाला.
बोला तो लाडू नको मी जातो मी गावाला.
बोला तो लाडो नको मी जातो मी गावाला.
बोला तो लाडू नको मी जातो मी गावाला.
बाळ पित्याची आज्ञा पालन कोण करणार? बाळ पित्याची आज्ञा पूर्ण करण्या उभा द्वाराला, उभा द्वाराला, उभा द्वाराला, उभा द्वाराला.
बाळपित्याची आज्ञा पालन पूर्ण करण्या, बाळपित्याची आज्ञा पालन पूर्ण करण्या, उभा द्वाराला, उभा द्वाराला, उभा द्वाराला, उभा द्वाराला.
बाळपित्याची आज्ञा पालन पूर्ण करण्या, बाळपित्याची आज्ञा पालन पूर्ण करण्या,
उभा द्वाराला, उभा द्वाराला, उभा द्वाराला, उभा द्वाराला.
देवा निघाले कैलासाला, बाळ
बाळ वाटेला, बाळ वाटेला.
देवा निघाले कैलासाला, बाळ वाटेला.
बाळ वाटेला, बाळ वाटेला.
ऋषी पाहुनी हात जोडीला, बाळ प्रणाम करी तयाला.
बाळ प्रणाम करी दयाला, बाळ प्रणाम करी दयाला.
ऋषी पाहुनी हात जोडीला, बाळ प्रणाम करी तयाला.
बाळ प्रणाम करी दयाला, बाळ प्रणाम करी दयाला.
ऋषी बोले बालाला जाऊ दे मला आसना. ऋषी बोले बालाला जाऊ दे मला आसना. देवांच्या भेटीला, देवांच्या भेटीला,
देवांच्या भेटीला, देवांच्या भेटीला,
देवांच्या भेटीला,
देवांच्या भेटीला, देवांच्या भेटीला, देवांच्या भेटीला.
बाळ बोलतो बोलतो साधूला, बाळ बोलतो बोलतो साधूला.
बाळ बोलतो बोलतो साधूला, बाळ बोलतो बोलतो साधूला.
बोलतो बोलतो साधूला, बाळ बोलतो बोलतो साधुला. बाळ बोलतो बोलतो साधुला, बाळ बोलतो बोलतो साधुला. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे तुम्हाला भेटीला. जीव बैसले आज हे कपाला, जीव बैसले आज हे कपाला, जीव बैसले आज हे कपाला, जीव बैसले आज हे कपाला. उभे राहिले, उभे राहिले, उभे राहिले ते दोघे सुंदरा. मला घेईना कोणी त्या क्षणाला, मला घेईना कोणी त्या क्षणाला, मला घेईना कोणी त्या क्षणाला, मला घेईना कोणी त्या क्षणाला. राग तो आला, राग तो आला, राग तो आला माझ्या साधुला. परशुमारीला मारीला बाळाला, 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 परशुमारीला मारीला बाळाला. पडतो लागला लागला गणाला, पडतो लागला लागला गणाला, माझ्या हाती लागला गणाला, माझ्या हाती लागला गणाला. बाल पडला, बाल पडला, बाल पडला आल धरणी. धाव घेईतो नंदी कैलासाला, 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 धाव घेईतो.
नंदी कैलासाला धाव घेतो नंदी कैलासाला.
आवड माते आज तुला
सावध माते आज तुरणाला.
संकट हे मोठे आज हे गणाला.
संकट हे मोठे आज हे गणाला.
पाहुनी त्याला, पाहुनी त्याला, पाहुनी त्याला
गोविंद
अवघा घेतला, घेतला मजेने, अवघा घेतला, घेतला मजेने.
घेतला घेतला मातेने, अवतार घेतला घेतला मातेने.
घेतला, घेतला मजेने, अवघा घेतला, घेतला मजेने.
अवतार घेतला घेतला मातेने, अवतार घेतला घेतला मातेने.
परशुराम चरणी आला.
परशुराम चरणी आला.
शांत करीतो आधी मातेला.
शांत करीतो आधी मातेला.
शांत करीतो आधी मातेला.
शांत करीतो आधी मातेला.
वरदान दिले, वरदान दिले, वरदान दिले त्याने बालका.
करते आरती मी तुझे गजानना, करते आरती मी तुझे गजानना.
साया त्रिभुवनाचा विश्वविधाता.
तू विश्वविधाता, तू विश्वविधाता.
वक्रतुंड मोरया तू गौरीच्या रे सुता.
गौरीच्या रे सुता, गौरीच्या रे सुता.
साया त्रिभुवनाचा विश्वविधाता.
तू विश्वविधाता, तू विश्वविधाता.
वक्रतुंड मोरया तू गौरीच्या रे सुता.
गौरीच्या रे सुता, गौरीच्या रे सुता.
कशी मनोकामना पुरी गजवदना, कशी
आरती मी तुझी गजानना, करते आरती मी तुझी गजानना. एकदंता तू रे देवा गौरी नंदना, एकदंता तू रे देवा गौरी नंदना. आरती मी तुझी गजानना, आरती मी तुझी गजानना.
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.